नमस्कार, मी सलोनी राऊत आपल्या सर्वांचं आजच्या इंटरव्ह्यूमध्ये स्वागत करत आहे. तर आपल्या आजच्या चर्चेचा विषय आहे आरोग्य. आपल्या सर्वांना जसं की माहितीच आहे, आपली जनरेशन जी आहे ती आपल्या आरोग्याकडे बिलकुल लक्ष देत नाही, अजिबात नाही. आपली जनरेशन आपल्या आरोग्यावरती दुर्लक्ष करते. वेळेवर न खाणं, वेळेवर न झोपणं आणि बाहेरचं अनहायजेनिक खाणं. तर आजचा आपला चर्चेचा विषय असाच काही आहे. तर आज आपल्यासोबत आहेत Dr.SAEE SHETE, ज्या रेडिओलॉजिस्ट आहेत. त्या गेल्या 11 वर्षांपासून ह्या फील्डमध्ये कार्यरत आहेत. त्यांचं गेल्या 4 वर्षांपासून पार्ल्यामध्ये मॅमोग्राफी आणि सोनोग्राफी याचं क्लिनिक आहे. तर आज आपण यांच्याकडून जेवढी आपल्याला माहिती मिळेल ती घेऊया. तर मॅम, मी सर्वप्रथम तुमच्याबद्दल जाणू इच्छिते.
माझं नाव तुम्ही ऑलरेडी सांगितलंच आहे सगळ्यांना. मी Dr.SAEE SHETE, मी एक रेडिओलॉजिस्ट आहे. रेडिओलॉजिस्ट म्हणजे MBBS नंतर आम्ही 3 वर्ष रेडिओलॉजी या सब्जेक्टमध्ये ट्रेनिंग होतं आमचं, म्हणजे ज्याला पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणतात. त्याच्यामध्ये आम्हाला X-ray, sonography, mammography, CT scan, MRI असे काही वेगवेगळे इमेजिंग मोडॅलिटी शिकवल्या जातात. 3 वर्षाचे ट्रेनिंग असतं आणि त्याच्यानंतर आम्ही प्रॅक्टिस सुरू करू शकतो. हे ट्रेनिंग माझं नानावटी हॉस्पिटलमधून झालं आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींमधून मला मॅमोग्राफी आणि सोनोग्राफीमध्ये इंटरेस्ट जास्त वाटला आणि त्याच्यामुळे गेली 10 ते 11 वर्ष मी ह्या दोन गोष्टींवर फोकस करते. विलेपार्ले ईस्टमध्ये मी चालू केलं तेव्हा मॅमोग्राफीची फार सेंटर्स नव्हती, मॅमोग्राफीवर फोकस असणारी फार सेंटर्स नव्हती, म्हणून मी हे क्लिनिक 4 वर्षांपूर्वी चालू केलं आणि ह्याच्यात मॅमोग्राफी, सोनोग्राफी, 2D echo अशा काही इन्व्हेस्टिगेशन्स केल्या जातात.
तर मॅम, तुम्ही तुमच्या डे टू डे लाईफमध्ये जे रेडिओलॉजिस्ट म्हणून तुम्ही काम करता त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
रेडिओलॉजिस्ट असण्याचा फायदा एक असा आहे की तुम्ही तुमचे वर्किंग आवर्स म्हणजे तुम्ही किती वाजेपासून किती वाजेपर्यंत काम करणार हे थोडंसं तुम्ही तुमच्या हातात असतं. इमर्जन्सीज खूप येत नाहीत पेशंट्सच्या. काही वेळेला हॉस्पिटलमध्ये रात्री पेशंट वगैरे येतात तेव्हा ते तेवढं अटेंड करायला लागतं आम्हाला, पण अदरवाईज तुम्ही तुमचे तास ठरवू शकता. त्याच्यामुळे मी जनरली आता थोडी उशिरा क्लिनिकमध्ये येते आणि त्याच्यानंतर मॅमोग्राफी आणि सोनोग्राफीचे पेशंट्स असतात त्यांना अटेंड करायचं. त्यांचे इन्व्हेस्टिगेशन झाल्यावर त्यांना त्यांचे रिझल्ट जे असतात, म्हणजे सोनोग्राफीमध्ये आपल्याला जे काही फाइंडिंग्ज मिळतात, मॅमोग्राफीमध्ये जे काही दिसतं त्याच्याबद्दल त्यांना थोडीशी कल्पना द्यायची. थोडंसं त्यांच्या ट्रीटमेंट च्या काही क्वेरीज असतात, म्हणजे आता हे हे हा हा प्रॉब्लेम आहे किंवा हा हा आजार आहे असं डिटेक्ट झाल्यावर ते साहजिकच विचारतात की आता ह्याची ट्रीटमेंट काय किंवा आता मी हे कोणत्या डॉक्टरना दाखवू, तर तेव्हा तेवढा त्यांना थोडासा गायडन्स द्यायचा. आणि असा साधारण दिवस असतो, म्हणजे फार काही इमर्जन्सीज नसतात, पण पेशंट्सना तेवढं गाईड करायला लागतं.
जसं की तुम्ही बोललात की पेशंट्सना तुम्ही अंडरस्टँडिंगला मदत करता, तर तुम्ही ती कोणत्या स्टेप्स आहेत त्या घेता की त्यांना पेशंट्सना अंडरस्टँड होईल प्रोसिजर आणि ते कम्फर्टेबल राहतील त्या प्रोसिजरमध्ये?
पेशंटशी डील करताना चॅलेंजेस म्हणजे पेशंट्सना बऱ्याच वेळेला आपल्याला एखाद्या टेस्टची गरज आहे हेच बऱ्याच वेळा पटत नाही. म्हणजे डॉक्टरांनी लिहून दिलेली असते की ही ही सोनोग्राफी करून या, आणि हे मी नमूद करू इच्छिते, हे बऱ्याच वेळा बायकांमध्ये खूप कॉमन असतं की त्यांना आपल्यासाठी वेळ काढणं हे महत्त्वाचंच वाटत नाही. मुलांच्या परीक्षा झाल्या आणि काय घरी कोणतरी आजारी आहे, हे सगळं जेव्हा त्यांचं संपतात आजूबाजूची कामं, तेव्हा त्यांच्या लक्षात येतं बऱ्याच वेळा की अरे हो, मला माझी स्वतःची पण सोनोग्राफी किंवा कोणती तरी एक पर्टिक्युलर टेस्ट करून घ्यायची आहे. त्याच्यामुळे पेशंटना असलेला प्रॉब्लेम आणि त्याच्यासाठी त्यांना सांगितली गेलेली टेस्ट ही पटकन होणेच आणि आमच्यापर्यंत पेशंट येणे हाच मोठा एक अडथळा असतो. पेशंटला आल्यावर त्याच्यानंतर त्यांचा फॉलोअप ठेवणे, म्हणजे पेशंटना दर 6 महिन्याने किंवा दर वर्षाने एखादी टेस्ट रिपीट करायला आम्ही जेव्हा सांगतो तेव्हा ते तेवढ्या नियमितपणे होत नाही आणि त्याच्यामुळे त्यांना बऱ्याच वेळा आम्हाला फोन करून रिमाइंडर्स द्यायला लागतात, आठवण करून द्यायला लागते की तुमची गेल्या 6 महिन्यापूर्वी आमच्याकडे ही ही सोनोग्राफी झाली होती, आता त्याचा फॉलोअप ड्यू आहे, किंवा 1 वर्षापूर्वी आपण मॅमोग्राफी केली आहे त्याचा फॉलोअप ड्यू आहे, आधीचे सगळे रिपोर्ट्स घेऊन या. रिपोर्ट्स पेशंटना नीट ठेवायला सांगणे आणि ते परत फॉलोअपच्या वेळेला त्यांच्याकडून मागून घेणे, त्याच्याशी कम्पेअर करणे, हे थोडंसं ॲज अ रेडिओलॉजिस्ट थोडं चॅलेंजिंग आहे. पेशंटची प्रायव्हसी म्हणाल तर बऱ्याच प्रिकॉशन्स घ्यायला लागतात. आता सोनोग्राफी आणि मॅमोग्राफी म्हणाल तर पेशंटच्या प्रायव्हसीचा खूप जास्त विचार करायला लागतो. आतमध्ये बाई असेल आणि एखादा, म्हणजे मला तेवढा जास्त प्रॉब्लेम येत नाही कारण मी स्त्री आहे, पण कोणतरी पुरुष रेडिओलॉजिस्ट असेल आणि पेशंट बाई असेल तर त्यांच्याबरोबर एक कोणतरी फिमेल नर्स किंवा अटेंडंट बाजूला उभीच असायला लागते, असा रूल आहे. त्याच्याशिवाय पेशंटना आपण हात लावू शकत नाही आणि त्याच्यामुळे बरेच किस्से झालेले आहेत की सो त्याच्यामुळे प्रायव्हसी हा अटमोस्ट इम्पॉर्टंट आहे आणि त्याप्रमाणे आम्ही आमच्या स्टाफना पण ट्रेन केलेलं असतं की ह्या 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 3-4 गोष्टी केल्याशिवाय, तुम्ही बघालच पडदा असतो, कडी असते प्रत्येकाला, आतमध्ये CCTV cameras allowed नसतात. So privacy is of utmost importance आणि त्याच्यासाठी स्टाफना पण तसं इन्स्ट्रक्शन्स दिलेल्या असतात की ह्या ह्या गोष्टी केल्याशिवाय पेशंटना आतमध्ये घ्यायचं नाही वगैरे.
आता जसं की टेक्नॉलॉजी सगळीकडेच वाढत चालली आहे, त्याचा प्रभाव वाढत चालला आहे, तर रेडिओलॉजीमध्ये पण नक्कीच वाढला असेल. तर तुम्हाला काय वाटतं की अशी कोणती टेक्नॉलॉजी आहे की ज्याचा रेडिओलॉजीवरती खूप मोठा इम्पॅक्ट असेल पुढच्या काही वर्षात?
आता सध्या मी 10-11 वर्ष सोनोग्राफी आणि मॅमोग्राफी प्रॅक्टिस करते, त्याच्यामुळे त्या फील्डमध्ये मला जरा जास्त माहिती आहे.
सोनोग्राफी आम्ही जेव्हा शिकलो, म्हणजे तेही फार पूर्वी नाही, आता गेले 10-11 वर्षांपूर्वीचीच गोष्ट सांगते मी तुम्हाला. जेव्हा शिकलो तेव्हा 3 डायमेन्शनल किंवा 4 डायमेन्शनल सोनोग्राफी हे तेवढ्या कॉमनली केलं जायचं नाही, जे आता ऑलमोस्ट प्रत्येक डायग्नॉस्टिक सेंटरमध्ये किंवा प्रत्येक नवीन येणाऱ्या सोनोग्राफी मशीनमध्ये हे सॉफ्टवेअर, ही टेक्नॉलॉजी असतेच. बरीच अशी मेजरमेंट असतात जी मशीन ऑटोमॅटिकली घेतं, म्हणजे आम्ही फक्त स्कॅन करायचा पेशंटचा आणि मशीन ऑटोमॅटिकली मेजरमेंट्स कॅल्क्युलेट करतं, काही व्हॅल्यूज असतात ते कॅल्क्युलेट करतं. मॅमोग्राफीमध्ये म्हणायला गेलात तर त्याच्यातही छान 3D mammography आहे, डाय इंजेक्ट करून करणारी मॅमोग्राफी आहे. आता ओव्हरऑलच सगळीकडे AIचा प्रभाव वाढत चाललेला आहे आणि त्याच्यामुळे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आता रेडिओलॉजीमध्येही आहे. पण त्याचा अजून पेशंटच्या केअर गिव्हिंगवर, म्हणजे आमच्या डायग्नॉस्टिक मोडॅलिटीज ज्या आहेत त्याच्या इंटरप्रिटेशनमध्ये किती अजून फायदा होतोय ते म्हणजे असं काही त्याचा अजून कॉन्क्रीट एव्हिडन्स नाही, त्याच्यावर अजून थोडासा अभ्यास बाकी आहे. पण ते सोडून बरीच अशी मॅमोग्राफी आणि सोनोग्राफीमधल्या टेक्निक्स आहेत ज्या आता खूपच सगळीकडेच आता बघायला मिळतात.
तुमचं आता 11 वर्ष तुम्ही रेडिओलॉजिस्ट असं काम केलं आहे, तर कोणते मोस्ट चॅलेंजिंग आणि मोस्ट रिवॉर्डिंग पार्ट आहेत तुमच्या जॉबचे?
चॅलेंजिंग मी तुम्हाला मगाशी सांगितलं की थोडेसे पेशंटना कन्व्हिन्स करणं आणि पेशंटना आपल्यापर्यंत म्हणजे फॉलोअपला बोलवणं हे थोडं जास्त चॅलेंजिंग आहे. मॅमोग्राफी साठी स्पेशली म्हणायला गेलं तर आपल्याकडे म्हणजे भारतामध्ये मॅमोग्राफीचा तेवढा अवेअरनेस नाही आहे. म्हणजे रुटीन चेकअपसाठी मॅमोग्राफी केली पाहिजे हे अजून तेवढं जनतेला पटलेली गोष्ट नाही आहे. त्याच्या व्यतिरिक्त मॅमोग्राफी रुटीन चेकअपसाठी करू नये आणि त्याने काय काय तुमच्या आरोग्यावर अपाय होतील अशा बऱ्याच गोष्टी ऐकिवात येतात लोकांच्या आणि त्याच्यामुळे ते अजून कचरतात मॅमोग्राफीला येण्यासाठी. ज्यांना थोडासा ब्रेस्टमध्ये त्रास असतो तेही बरेच वेळा काही महिन्यानुमहिने, कधीतरी वर्षानुवर्ष टाळत असतात की गाठ आहे एका बाजूला पण त्यांना तो त्रास वाटतच नाही आणि त्याच्यामुळे ते येत नाहीत. सो हा सगळ्यात मोठा चॅलेंजिंग भाग आहे की पेशंटना मी बऱ्याच वेळेला अशा छोट्या छोट्या ग्रुप्समध्ये बायकांना जमवून त्यांना हे केलेलं आहे की आपली स्वतःच्या ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन कसं करायचं, तुम्ही दरवर्षी चेकअपसाठी काय काय करायला पाहिजे आणि रुटीन चेकअपसाठी येत जा मॅमोग्राफीला. सो ह्या अवेअरनेसची जरा गरज आहे आणि ते सगळ्यात मोठं चॅलेंज आहे. तरी आपण मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये राहतो, सो बाकीच्या शहरांमध्ये आणि गावांमध्ये तर अजून जास्त काम करायची गरज आहे. रिवॉर्डिंग भाग म्हणजे काय होतं की जे बाकीच्या डॉक्टर्सना जे नुसते पेशंटला बाहेरून तपासतात त्यांना डाऊट्स असतात डोक्यात काही. आमच्याकडे जेव्हा एखादा पेशंट सोनोग्राफीसाठी येतो तेव्हा पाठवणारे जे डॉक्टर असतात त्यांच्या डोक्यात काही डाऊट्स असतात की ह्या या गोष्टींमधलं एक काहीतरी बहुतेक पेशंटचा प्रॉब्लेम असू शकतो.
तर आम्हाला ॲक्च्युली सोनोग्राफीवर आतलं सगळं दिसतं. बऱ्याच गोष्टी डिटेलमध्ये दिसतात जे बाकीच्या डॉक्टर्सना काही कळू शकत नाही. म्हणजे पेशंटला उजव्या बाजूला ओटीपोटात दुखत असेल तर आम्हाला ॲक्च्युली सोनोग्राफीवर ते पटकन कळू शकतं की ते स्टोनमुळे दुखतंय की अपेंडिसायटिसमुळे दुखतंय की काहीतरी मोठं सिस्ट तयार झालंय वगैरे. आणि ते जेव्हा पेशंटला आम्ही सांगतो आणि डॉक्टर्सना तो रिपोर्ट देतो आणि पेशंटची त्याच्यानंतर लगेच ट्रीटमेंट चालू होते आणि पेशंट बरा होतो, तो सगळ्यात मोठा रिवॉर्डिंग भाग आहे की पेशंटचा diagnosis most of the times आम्ही पिन पॉईंट करू शकतो 2-3 ऑप्शन्समधून आणि पेशंटची ट्रीटमेंट तातडीने चालू होऊ शकते.
तर तुम्ही आज आमच्यासाठी एवढा तुमचा मूल्यवान वेळ काढलात आणि आम्हाला एवढी सर्व माहिती दिली, त्याच्यासाठी तुमचं खूप खूप आभार आहे.
धन्यवाद.